चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ajay sir A C C academy गोंदियामध्ये आपला पुन्हा स्वागत करतो. आजचा विषय आपण आहे घेतलेला घातांक, आणि घातांक म्हणजेच इंग्रजीमध्ये इंडायसेस. आता शेवटी घातांक म्हणजे काय, म्हणजेच इंडायसेस म्हणजे काय, याबद्दल थोडीशी चर्चा करूया. काय आहे घातांक हे सुरू करण्या अगोदर पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेवटी व्हिडिओला बघा. घातांक म्हणजे कोणत्याही संख्येला, लक्षपूर्वक आहे का, घातांकाची व्याख्या काय आहे की कोणत्याही संख्येला त्याच संख्येने कितीही वेळा गुणणे म्हणजे घातांक आहे. आला लक्षात? समजून घ्या, एखादी संख्या आहे एक्स, तर या संख्येला याच संख्येने गुणणे, याच संख्येने कितीही वेळा गुणणे त्याला म्हणतात घातांक. आला लक्षात? आता याला आपण एक्स गुणी एक्स करू तर एक्स स्क्वेअर आपण करू, एक्स गुणिला एक्स गुणिला एक्स करू तर आपण काय करू, एक्सचा घातांक घात तीन करू. अशाच प्रकारे आपण कितीही वेळा जरी गुणले तर त्याचा डोक्यावर जो आपण घात देतो तो जेवढी संख्या इकडे आहे तेवढा अंक तिथं वर देतो. आलं लक्षात? त्याला म्हणतात घातांक. म्हणजेच याची जर तुम्ही व्याख्या जरी करतो म्हटलं तर तुम्ही अशी करू शकता, एखाद्या संख्येला एखाद्या संख्येला त्याच संख्येने कितीही वेळा गुणणे म्हणजे घातांक होय. आलं लक्षात? हे त्याचं व्याख्या झालं. मग याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत की कुठल्या प्रकारात काय करायला पाहिजे, कुठल्या प्रकारात कसं त्याचं सोल्युशन काढला पाहिजे, हे नीट लक्ष देऊन ऐकाय. बघा, त्याचा पहिला नियम आहे, आपण एक एक नियम व्यवस्थित करूया. पहिला नियम आहे, लक्ष द्या इकडे. पहिला नियम काय म्हणतो की संख्या जर गुणाकारात असतील, लक्षपूर्वक आहे का, संख्या गुणाकारात असतील आणि त्यांचा पाया जर समान असेल तर घातांकाची बेरीज होते, लक्षात ठेवायचं. काय म्हणत आहे मी, पहिला नियम काय आहे की संख्या गुणाकारात असतील असतील आणि पाया समान असेल असेल तर घातांकाची बेरीज होते, बेरीज होते. म्हणजे x to the power two, तर एक्स हा त्याचा पाया आहे, लक्षात ठेवायचा, आणि टू हा काय त्याचा घात आहे. समजलं? X to the power two म्हणजे एक्स हा त्याचा पाया आहे, बेस आहे, आणि दोन हा त्याचा काय आहे, घात आहे. समजलं? मग याचं सूत्र आपल्याला करता आला पाहिजे. यम स्क्वेअर किंवा एम टू the power काही करू शकता तुम्ही, असं इथं काही नाही आहे की जिथं त्या पुस्तकी जसं लिहिलं आहे तसंच आपण करू शकतो. संख्या इथं बघा, संख्या गुणाकारात असतील आणि पाया काय असेल, समान असेल. आलं लक्षात? M to the power A into M to the power B, तर याचा काय होणार, M to the power A plus B. बघा आता संख्या गुणाकारात आहेत, ह्या संख्या गुणाकारात आहेत की नाही, आणि त्याचा पाया समान आहे. हा पाया समान आहे की नाही, इथं एम आहे, इथं एम आहे. आलं लक्षात? संख्या गुणाकारात असतील आणि त्यांचा पाया समान असेल तर या घातांकाची काय होते, बेरीज होते. समजलं? म्हणजेच five to the power three into five to the power four equal to काय होणार, five to the power three plus four म्हणजे five to the power seven. हा त्याचा आन्सर. समजलं? एवढं सोपं आहे. नियम खूप सारे आहेत इथं, एक एक नियम व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, तुम्हाला खूप उपयोगी पडणार. पहिला नियम समजला? पहिला नियम काय आहे, संख्या गुणाकारात असतील, पाया समान असेल तर घातांकाची काय होते, बेरीज होते. समजलं? लिहून घ्या. आता दुसरा मुद्दा पहा, दुसरा पॉइंट पहा काय आहे. दुसरा पॉइंट काय म्हणतो, जर संख्या भागाकारात असतील, भागाकारात असतील आणि पाया समान असेल तर घातांकाची वजाबाकी होते, तर घातांकाची वजाबाकी होते. लक्षपूर्वक काय ऐकायचं. काय आहे दुसरा नियम, संख्या भागाकारात असेल आणि पाया जर त्यांचा समान असेल तर जो घात आहे त्यांची काय होते? वजाबाकी होते. Point to be noted. मग याचं जर सूत्र जर आहे तर सूत्र सूत्र आपण क्रिएट करू शकतो. असं नाही की गुण त्या याच्यामध्ये जर सूत्र आहे तर तसंच आपल्याला माहीत पाहिजे, तसं नाही आहे. फक्त आपल्याला त्याचा कॉन्सेप्ट माहीत असायला पाहिजे की संख्या जर भागाकारात असेल आणि पाया जर समान असेल तर त्याला काय करायला पाहिजे. आलं लक्षात? मग तुम्ही करू शकता A to the power m divided by a to the power n equal to काय होणार? A to the power m minus n. आलं लक्षात? तुम्ही फॉर एक्झाम्पल उदाहरणामध्ये nine to the power three divided by nine to the power two, आलं लक्षात? तर काय होणार? Nine to the power three minus two, nine to the power one. अच्छा, nine to the power one म्हणजेच
Nine.
Nine. ज्या संख्येचा घात जर एक असेल, शेवटी आहे म्हणजे अजून नंबर आहे अजून त्याचा नियमचा, ज्या संख्येचा घात एक असेल तर आन्सर तीच संख्या असते, आन्सर नाईन. आलं लक्षात? कारण की इथं आपण त्याच्या डोक्यावर जेवढे काही संख्या देतो त्याचा अर्थच काय की तो तितक्या वेळा गुणणे. नऊला एक वेळा गुणणे म्हणजे नऊ, नऊला दोन वेळा गुणणे म्हणजे वा,
नऊ.
नऊला दोन वेळा नऊनेच गुणणे, नऊ नऊ
नऊ एक्याऐंशी.
एक्क्याऐंशी, अठरा म्हणते गधा. अरे नऊ गुणीला नऊ असं नऊला दोन वेळा गुणणे, दोन ने गुणणे असं मग मी म्हटलं नाही. <laughs> हा, तुमचा लक्ष माझं बोलण्याकडे असू द्या. मी काय म्हटलं की नऊला दोन वेळा गुणणे, दोन ने गुणणे असं नाही म्हटलं. नऊ गुणिला नऊ म्हणजेच एक्क्याऐंशी. तर याला आपण याला आपण असं पण लिहितो की नाही, नाईनचा स्क्वेअर लिहितो की नाही?
हा.
म्हणजे नाईनचा स्क्वेअर म्हणजे नाईनचा वर्ग म्हणजेच आपण नऊ गुणिले नऊ. मग नाईनचा घात एक म्हणजेच काय होणार? नऊला एकच तर गुणणे नऊ. म्हणजे ज्या संख्येचा घात जर एक असेल तर आन्सर तीच संख्या असते. शेवटी आहे समोरचा टॉपिक. हे समजलं एवढं की संख्या भागाकारात आहे, पाया समान आहे तर घातांकाची वजाबाकी होते. हे हे पूर्ण पाठांतर पाहिजे. उच्चारणार विचारणार मी की संख्या अशी असेल, कंडिशन असा असेल तर त्याचा आन्सर काय असणार, घातांकाचा काय होणार, अमुक तमुक. आता समजून घ्या, nine to the power three divided by nine to the power minus four equal to what? Answer काय असायला पाहिजे सांगा?
Nine.
Nine to the power three divide by nine to the power minus four किती?
Minus one. Nine minus nine to the power minus one.
चुकीचा आला आन्सर.
Minus One
minus nine कहां से होगा भाई?
नाईनच होईल ना सर फक्त.
नाईन
वन येत आहे ना वर, मायनस वन येत आहे ना त्याचा घात.
सांगा रे बापू. अरे मोहतरमा, nine to the power three आला लक्षात? इकडे लक्ष द्या आता. आता काय म्हणतो की जर संख्या भागाकारात आहे, पाया समान आहे, तर यांची काय होते? वजाबाकी होते, बरोबर? मग nine to the power three वजा मायनस, आणि हा काय आहे? Minus four, minus minus plus, तर मग तीन अधिक चार, मग आन्सर किती आला? Nine to the power seven. आला की नाही आला?
मायनसचं सिम्बॉल नाही का?
काय
वन मायनस नाही का म्हणलं?
काय
सेवन मायनस नाव होतं का म्हणलो?
सेवन मायनस कसं होणार रे? मायनस मायनस प्लस झाले ना. हाय मग लिहा नियम तिसरा बघा. सगळे नियम तोंडपाठ पाहिजे. एकदा नियम आपल्या लक्षात आला की ते जर आपल्याकडे आपल्या डोळ्याच्या समोर जर तो क्वेश्चन आला तर मग तिथं कोणता नियम लागेल हे तुम्हाला पटकन लक्षात आलं पाहिजे. असं नियम पाठांतर करायचं, ठीक आहे. नियम तिसरा म्हणतो की संख्या घातांक स्वरूपात असेल,
घातांकाचा घात.
घातांक स्वरूपात असेल म्हणजेच घातांकाचा घात असेल तर घातांकाचा गुणाकार होतो. काय होतो? गुणाकार. म्हणजे प्रश्न असा असेल की घाताचा घात, घाताचा घात असं जर असेल तर तो जो घात असतो त्यांचं काय होते? गुणाकार होते. सूत्र जर लिहायचं झालं तर कसं लिहा? A to the power M to the power N to the power O. ठीक आहे, सॉरी. तर आन्सर काय होणार? A to the power M into N into O हा तुमचा पॉवर असणार. आला लक्षात? उदाहरण समजून घ्या.
Five to the power three to the power two to the power three equal to what? Five to the power three to the power two to the power three. आता कसं होणार? घातांकाचा गुणाकार होईल. Five to the power three into two into three किती होणार? अठरा. Five to the power eighteen. समजला? नियम तीन समजले? पहिला नियम काय म्हणत होता?
संख्या गुणाकारात असेल तर त्याची बेरीज व घात समान असेल तर त्याची बेरीज होईल.
हम्म पायांची बेरीज होईल.
पायांची बेरीज संख्या भागाकारात असेल व घात समान असेल तर पायांची वजाबाकी होईल.
हा हा हा
आणि तिसरा आहे संख्या संख्यांचा संख्यांचा घातांचा घात असेल तर घातांकाची गुणाकार होईल.
हम्म हा घातांकाचा गुणाकार होईल. एवढं समजलं? चला नेक्स्ट नियम काय म्हणतो? नियम नंबर कोणता?
Four.
चौथा. कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल तर उत्तर एक असतो. लक्षात ठेवायचं, कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल तर त्याचा उत्तर काय असणार?
Eight.
एक असणार. जसा a to the power zero equal to
A to the power one.
no only one. A to the power zero तर फक्त One येईल आन्सर.
One.
लक्षात ठेवा, a to the power one नाही, फक्त वन येईल. नियम सॉरी आता समजून घ्यायचा एक उदाहरण जर घेतलं, five to the power zero equal to what?
One.
One. अच्छा, ही संख्या जर एखाद्या ब्रॅकेटमध्ये असेल आणि होल ब्रॅकेटला जर शून्य असेल तर आन्सर वनच येईल. समजून घ्या, five plus three into four plus four power zero. तर तुम्हाला इथं करायची गरज नाही आहे, पाच चार तरी बारा ना पाच अमका ढमका तसा करायची गरज नाही आहे. हे सॉल्व करण्याची मुळीच गरज नाही. का बरं? कारण या पूर्ण होल ब्रॅकेटचा पॉवर झिरो आहे, त्यात तुम्ही काही करा आन्सर एकच येणार आहे. आलं लक्षात? म्हणून हे सॉल्व करायची गरज नाही. समजला? नियम पाचवा काय म्हणतो? नियम पाचवा असा म्हणतो की कोणत्याही संख्येचा घात एक असेल तर उत्तर तीच संख्या असते.
तीच संख्या असते. For example, a to the power one equal to a to the power one equal to a, a to the power one equal to a. जसा पाचचा पॉवर एक असेल तर उत्तर पाच येणार. समजला? आणि नियम सहावा असा आहे की कोणत्याही संख्येचा घात मायनस मध्ये असेल असेल जसा मायनस वन असेल तर उत्तर झिरो पॉईंट वन. आलं लक्षात? समजून घ्या. आता एक उदाहरण घेऊ आपण. दहाचा घात मायनस वन, दहाचा घात मायनस वन, दहाचा घात मायनस वन असेल तर उत्तर काय असणार? Zero point one. समजून घ्या, दहाचा घात मायनस दोन असेल
Zero
तर झिरो पॉईंट झिरो वन, दहाचा घात मायनस तीन असेल तर zero point zero zero one.
one.
आला लक्षात? हे नियम तुम्हाला माहीत असायला पाहिजे. लिहून घ्या. बघा आता हा जो हा जो टॉपिक घेतलाय आपण, नियम पाच आणि सहा आणि नियम चार, याच्यावरचे काही प्रश्न आहेत. खूप कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहेत, पण आहेत इझी, समजण्यामध्ये थोडं कॉम्प्लिकेटेड असते. बघा आता मी काही प्रश्न लिहितो, त्याचा आन्सर कसा येते ते समजून घेऊया. समजून घ्या, पाच गुणिला दहाचा घात मायनस वन बरोबर किती? पाच गुणिला दहाचा घात मायनस दोन बरोबर किती? पाच गुणिला दहाचा घात मायनस तीन बरोबर किती? पाच गुणिला दहाचा घात प्लस वन बरोबर किती? पाच गुणिला दहाचा घात शून्य बरोबर किती? पाच गुणिला दहाचा घात दोन बरोबर किती? पाचचा पाच गुणिला दहाचा घात तीन बरोबर किती? आता हे खूप सोपे प्रश्न आहेत, सोपे प्रश्न आहेत. फक्त आता त्याला सॉल्व्ह कसं करायचं नियम तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता मी काय म्हटलं, की कोणत्याही संख्येचा घात मायनस वन असेल, म्हणजे दहाचा घात इथं जर मायनस वन आहे तर त्याला कसं लिहू आपण? शून्य पॉईंट वन, बरोबर ना? मग आता प्रश्न असा आहे की पाच गुणिला दहाचा घात मायनस वन म्हणजेच पाच गुणिला झिरो पॉईंट वन बरोबर पाचा एक पाच आणि हा शून्य, म्हणजे आन्सर किती आला? Zero point five. समजलं? हा झाला याचा आन्सर. समजलं? आता याचा आन्सर जर आपण करतो म्हटलं तर कसं करणार की दहाचा घात मायनस दोन म्हणजेच किती होणार? शून्य पॉईंट शून्य एक, म्हणजेच पाच गुणिला दहाचा घात मायनस दोन म्हणजेच पाच गुणिला शून्य पॉईंट शून्य वन म्हणजेच पाच किती येणार? शून्य पॉईंट शून्य पाच. समजलं? तशाच प्रकारे याचा तुम्ही करणार किती येणार, याचा तुम्ही करणार किती येणार, याचा किती येणार, याचा आणि याचा, हे करून सांगा मला, लगेच तुम्हाला मग सांगतोय. तुम्ही पण करून बघा, मी व्हिडिओ पॉज करतो आणि नंतर पुन्हा चालू करेन. हम्म सॉल्व केले तुम्ही? बघा काय आला तुमचा आन्सर, कमेंटमध्ये नाही टाकले तुम्ही? टाकले? बरं, काय आहे बघा, पाच गुणिला दहाचा घात मायनस तीन. आता ज्या प्रकारे आपण इथं सॉल्व केलं होतं काही करायचं नाही आहे, झिरो पॉईंट झिरो झिरो पाच, कारण तीन पॉईंटचा नंतर इथं तीन अंक आला पाहिजे. साधी आणि सोपी गणित, इथं तीन आहेत तर पॉईंटचा इकडे तीन अंक आला पाहिजे. इथं समजून घ्या दहाचा घात मायनस चार असता एक उदाहरण, तर zero point zero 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 पाच आला असता. समजला? पण आता इथं पाच चौथा गणित नाही आहे म्हणून आपण ते घेतलं नाही. याचा किती येणार? कोणत्याही संख्येचा घात जर एक असेल तर उत्तर काय असणार? तीच असणार. मग पाच गुणिला दहा पन्नास, हा त्याचा आन्सर. मग कोणत्याही संख्येचा घात जर शून्य असेल तर ती काय असणार? एक. मग पाच गुणिला एक म्हणजे आन्सर पाच. मग कोणत्याही संख्येचा घात जर दोन असेल तर शंभर, एकावर दोन शून्य म्हणजे पाच गुणिला शंभर म्हणजेच किती? पाचशे. पाच गुणिला दहाचा घात तीन, कोणत्याही संख्येचा घात तीन असेल तर तेवढेच एकावर तेवढे शून्य, किती? पाच हजार. इथं जर चार असता तर दहा हजार, इथं जर पाच असता तर पाच लाख. इथं ठीक आहे, इथं पाच पन्नास हजार आला असता, इथं जर असता तर पाच लाख आला असता, ते चाललं तसं मग ते समजलं. हम्म.
चला, इंडायसेस इंडायसेसचा हा पहिला पार्ट इथंच आपण समाप्त करूया. उद्याला याच्या समोर आपण जाऊया. ठीक आहे, तोपर्यंत बघत राहा Acc Academy Gondia आणि तंदुरुस्त राहा. ठीक आहे.